नव्या मुंबईमधील या सत्ता परिवर्तन महासभेसाठी उपस्थित आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, मंचावर उपस्थित प्रियदर्शी तेलंग, सिद्धार्थ मोकले, अनिल जाधव, निलेश विश्वकर्मा, दिलीप बंदीचोडे, शिल्पाताई रणदिवे, पनवेलचे शहराध्यक्ष डी डी गायकवाड, इतर सर्व पदाधिकारी आणि बंधू भगिनींनो, आज आपण ज्या जमिनीवर बसलेलो आहोत ही नवी मुंबईची जमीन पन्नास वर्षापूर्वी या ठिकाणचे जे आगरी कोळी होते, भंडारी, यांच्या मिठागराची, शेतीची, खेड्यां खाड्यांमधल्या मासेमारीची जमीन होती. सत्तर साली सरकारने निर्णय घेतला की मुंबईमध्ये गर्दी खूप होते आहे आणि म्हणून एक जुळी मुंबई आपण केली पाहिजे. आणि या सरकारी फतव्यानुसार या नव्या मुंबईमधल्या नवी मुंबई, पनवेल, उरण ह्या भागामधल्या जमिनीची अधिग्रहण करण्यासाठी आणि या ठिकाणी एक नवीन नगर वसवण्यासाठी सिडकोची स्थापना झाली सत्तर साली. सिडकोने जवळजवळ पंच्याण्णव गावातल्या पन्नास हजार एकर जमिनीचं अधिग्रहण सुरू केलं आणि शेतकरी हवालदिल झाला, या ठिकाणचा मच्छीमार हवालदिल झाला, कारण भावही द्यायला तयार नव्हते. एकरी पंधरा हजाराचा भाव आहे. आज काय भाव आहे मुंबईमधला? पंधरा हजाराचा भाव मान्य नाही.
त्यावेळेस त्या संपूर्ण काला कालखंडामध्ये तीन मुख्यमंत्री झाले, वसंतदादा, शरद पवार आणि अंतुले. तिघांनीही जमिनीला भाव द्यायला नकार दिला. पंधरा हजाराचं काहीतरी एकवीस हजार सांगू लागले. आणि मग त्यावेळचे जे ह्या भागामधले शेकापचे नेते आमदार दिबा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये एक लढा झाला. प्रचंड मोठ्या संख्येने शेतकरी मैदानात उतरला. जासईमधल्या मैदानामध्ये हे आंदोलन झालं. सरकारबरोबरचा हा जो संघर्ष पेटला, या संघर्षामध्ये पाच हुतात्मे झाले, सरकारने गोळीबार केला, परंतु हा शेतकरी त्या ठिकाणी दबला नाही, लढा चालूच राहिला. विधानसभेमधून देखील दिबा पाटील गरजत राहिले आणि एक क्रांतिकारी निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतला, मिळवला. तो म्हणजे जी जमीन अधिग्रहित केली जाईल त्या जमिनीमधला साडेबारा टक्के जो विकसित जमीन आहे ते साडेबारा टक्के शेतकऱ्याला मालक म्हणून दिली जाईल. याच्या व्यतिरिक्त जमिनीचा एक भाव दिला जाईल. मला असं वाटतं की या ठिकाणची जी विस्थापितांची लढाई आहे त्याच्यामधला हा अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय होता आणि तो या ठिकाणच्या आगरी कोळी भंडारी शेतकऱ्यांनी दिबा पाटलांच्या नेतृत्वामध्ये मिळवला आणि मग तो देशामध्ये देखील एक महत्त्वाचा निर्णय ठरलेला आहे. मी ह्या गोष्टीचं यासाठी इथे उल्लेख करत आहे की आज आपण बघतो आहोत की या पद्धतीने आपली जी लढाई आहे, आज एक निवडणुकीची लढाई आपण करतो आहोत, परंतु दुसऱ्या बाजूला जमिनीवरच्या आपल्या अशा अनेक लढाया आहेत. आजच एक निर्णय महाराष्ट्र सरकारचा वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेला आहे, तो असा आहे की सिडकोच्या हातामध्ये पूर्ण कोकणपट्टी पालघर पासून पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गची संपूर्ण किनारपट्टीच्या विकासाचा कारभार सिडकोच्या हाती सोपवण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या सरकारने केलेला आहे. या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न माझ्यासारख्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे, निर्माण तुमच्याही मनामध्ये झालेला असणार आहे की सिडकोने जे या ठिकाणचा विकास केला, या विकासामध्ये या ठिकाणच्या पर्यावरणाचा बेछूट नासधूस केली. सिडकोला कधीही या ठिकाणचं पर्यावरण, या ठिकाणचा जो गरीब माणूस आहे त्याच्या हिताची काळजी नाही आणि या ठिकाणचे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, बिल्डर्स आहेत, त्यांच्या हिताचे निर्णय कायम सिडको घेत आलेली आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी तो जो उरणपट्ट्यामध्ये खारफुटीच्या जंगलाचा जो प्रश्न आहे, ज्याच्या विरुद्ध लोक विशेषतः पर्यावरणवादी खूप मोठ्या प्रमाणावरती आंदोलन करत आहेत आणि आता चोवीसच्या जानेवारीमध्ये सरकार कोर्टामध्ये एक याचिका देखील त्यांनी दा-, दायर केलेली आहे की बेछूट या ठिकाणचं जे खारफुटीचं जंगल आहे त्याची बेछूट तोड होते आहे, पर्यावरणाचा नाश होत आहे, पर्यावरणाबद्दल कोणतीही संवेदना नसलेला या देशाचं जे जी जैवविविधता आहे, जो निसर्ग आहे त्याच्याबद्दलचा कोणताही दृष्टिकोन किंवा कोणतीही विजन नसलेली अशी जी सिडको नावाची संस्था आहे, या संस्थेच्या हातामध्ये कारभार देऊन सरकारने एक अत्यंत चुकीचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे. मी हा विषय या ठिकाणी यासाठी मांडते आहे की आपण हे जे सरकार आहे या सरकारचे असा जो हा कारभार आहे की ज्याला संविधानाच्या कायद्याची पर्वा नाही, अनेक निर्णय आहेत, इथे वेळ नाही या सर्व गोष्टींबद्दल बोलायला, परंतु सर्व क्षेत्रामध्ये अशा पद्धतीने निर्णय घेतले जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आज आपल्यासाठी भांडणारे, इथल्या वंचितासाठी, इथल्या शेतकऱ्यासाठी, इथल्या मासेमारी करणाऱ्या कोळ्यासाठी लढणारा दिबांसारखा नेता किंवा दिबांसारखा विधान परिषद विधानसभेमधला आमदार आपल्याकडे नाही आहे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की दिबांच्या ऐवजी आज आपण जर का बघाल तर त्या ठिकाणी खोक्यांची गोष्ट कोणीतरी केली, खोके घेऊन स्वतःला विकणारे विधानसभेमध्ये बसलेले आहेत. आणि या परिस्थितीमध्ये आज मला या ठिकाणी ही गोष्ट आपल्याला आठवण करून द्यायची आहे की त्यावेळेस ज्या प्रकारे विधानसभेमधून लढाई लढली गेली, जमिनीवरून ज्या प्रकारे लढाई लढली गेली, ती लढाई आपल्या पुढे प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आव्हान आव्हानात्मक स्वरूपामध्ये आज उभी आहे. यांचे एक एक निर्णय जे आहेत हे निर्णय आज आपल्या इकडचा जो तरुण आहे, इकडचा जो वंचित समूह आहे याच्या पुढे अनेक प्रश्न निर्माण करत आहे. यांना कायद्याची तमा नाही, संविधानाने दिलेले जे गायडन्स आहे त्याची तमा नाही, या ठिकाणचं जे समाज जीवन आहे, समाज आहे, या ठिकाणचा निसर्ग आहे याची तमा नाही. या परिस्थितीमध्ये आपल्याला रस्त्यावरची लढाई देखील खूप मोठी आहे. या लढाईच्या साठी आज मैदानामध्ये वंचित बहुजन आघाडी एक भूमिका घेऊन उभी आहे. इथे आपण सर्वांनी ऐकलं की ईडीला किंवा हे जे आपल्याला या ठिकाणच्या भ्रष्ट आमदारांना विकत घेणारं, त्यांच्यावरती आरोप करून परत त्यांनाच मंत्रीपद देणारं असं जे भाजपचं या ठिकाणी आज शासन आहे, या शासनाच्या माध्यमामधून आज आपण बघतो आहोत की इथे संपूर्ण आपलं जे या ठिकाणच्या आपली जी निसर्ग संपत्ती आहे, आपला जो या ठिकाणचं समाज जीवन आहे, आपलं या ठिकाणचं संविधान आहे, या ठिकाणचा कायदा आहे, हा कायदाच वेठीस धरला जात आहे आणि त्याला हातात घेतलं जात आहे. यावेळेस खऱ्या अर्थाने एक लढाऊ पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही रस्त्यावरची आणि सभागृहामधली लढाई करण्यासाठी देखील आपल्या समोर उभी आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी विशेषतः हे खूप संयुक्तिक होईल, कारण ही नवी मुंबई अशी आहे की ह्या नव्या मुंबईमध्ये एक क्रांतिकारक लढा शेतकऱ्यांनी आणि इकडच्या कोळ्यांनी लढलेला होता आणि त्याचीच आण आपल्याला सर्वांना या ठिकाणी या नवी मुंबईमध्ये जमलेल्या आपल्या नागरिक बंधू भगिनींना मी या ठिकाणी करून देते. आणि येत्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडीचा पर्याय आपल्याला कसा आपण पुढे नेणार आहोत या दृष्टिकोनामधून आपण कामाला लागलं पाहिजे याचं आवाहन या ठिकाणी करते आणि मी आपली रजा घेते.